जिच्या मनगटात दम तोच वाजवेल dhol tasha असे पूर्वी म्हटले जायचे. मुली कशा नाजूक, फुलांसारख्या कोमल, त्यांना एवढा मोठा ढोल पेलावेल का? त्यांच्या हातात ढोल वाजवायला शक्ती तरी असते का? अशा अनेक प्रश्नांना मुलींनी ढोलवादनातून सडेतोड उत्तर दिले. गेल्या काही वर्षांमध्ये पुण्यात ढोलवादनात मुलींची संख्या प्रचंड वाढली आहे. त्यामुळे आता तर गणेशोत्सव मिरवणुकीत dhol tasha वादनामध्ये मुलींचीच पथके अधिक पाहायला मिळतात. हेच कारण ओळखून भारतातील पहिली महिलांची dhol tasha spardha पुनीत बालन ग्रुप आणि लोकमतने आयोजित केली होती. या स्पर्धेसाठी पुनीत बालन ग्रुपचे पुनीत बालन आणि सिने अभिनेत्री उर्मिला कानिटकर उपस्थित होते. यंदा तीची dhol tasha स्पर्धेचे दुसरे पर्व पार पडले. सलग 3 दिवस ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत 33 पथकांनी आपला सहभाग नोंदवला होता. एकूण 6 लाखांची बक्षिसे पुनीत बालन ग्रुपच्या वतीने या स्पर्धेसाठी देण्यात आली होती. या दिमाखदार स्पर्धेत शौर्य वाद्य पथकाने तृतीय क्रमांक पटकावला, तर गजर प्रतिष्ठानने द्वितीय क्रमांक पटकावला आणि तुफान वादन करत शंखनाद वाद्य पथकाने प्रथम क्रमांक पटकावत जल्लोष साजरा केला. विजयी पथकांनी lokmat आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीने आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तर या स्पर्धेत पुनीत बालन यांनी आणखीन 2 विशेष घोषणा केल्या. पुनीत बालन नेमकं काय म्हणाले पाहूयात.
नाही, मी हेच सांगेल की आपली नारी शक्ती, महिला शक्ती यांच्या मनगडीत किती ताकद आहे ते ढोल वाजून तर त्यांनी दाखवलंच आहे. आणि वर्ष दुसरं ही lokmat पुनीत बालन ग्रुपची संयुक्त ही महिलांसाठी आणि मला वाटतं प्रथम भारतात पहिला महिलांसाठी dhol tasha pathak ची स्पर्धा अशी आपण आयोजित केली. 32 पथकांनी याच्यात सहभाग घेतला. आनंद या गोष्टीचा की मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी ही स्पर्धा अजून चांगली झाली, कारण ताशामध्ये पण वादन जी लीड tasha वादक असायचं, मागच्या वर्षी मुलगा असायचा, पण या वर्षी कम्प्लिटली मुली, जी मुलगी आहे, वादक आहे, महिला आहे, तिने लीड केला आहे. आणि आनंद आहे, आज पथकांमध्ये जोश दिसतोय. गणेशोत्सव 5-6 दिवसात आहे, पण अशी स्पर्धा जेव्हा हे पथक जिंकतात त्यांना अजून प्रोत्साहन भेटतो आणि महिलांचा सहभाग पथक जे आहे त्यांना अजून जास्ती प्रोत्साहन भेटतो. आणि ह्या पथका जे आयोजित झाली हे कार्यक्रम, यातून पथकांनी समाजाला, स्पेशली महिलांनी एकच संदेश दिलाय की आमच्या मनगडीत जी ताकद आहे, आमच्या हातात जे टिपरू आहे, आज या नारी शक्तीच्या विरोधात कुठल्याही पुरुषांनी, माणसाने घाणेरडा विचार केला तर त्याच टिपरूनी जेवढं जोरदार ते ढोल वादक करतात, त्याच टिपरूनी त्या माणसाचं तेवढंच त्याला जोरात ते मारतील, हेच संदेश त्यांनी दाखवलाय. मला आनंद आहे. मला नक्की खात्री की पुढच्या वर्षी हीच संकल्पना अजून मोठी होईल, अजून पथकांची सहभाग होईल आणि जे विजेते आहेत त्या सगळ्यांना मी शुभकामना, शुभेच्छा देतो. सर्वात मोठं घोषणा जी आहे की जे संयुक्त विद्यमानाने 35 मंडळांनी एकत्र येऊन दहीहंडी आपला ऐतिहासिक चौक लाल महालच्या इथे साजरा केले. पुढच्या वर्षी जेव्हा दहीहंडीची सुरुवात पारंपरिक वादनातून होती, वेगवेगळे पथक जे आहेत त्याचे संयुक्त येऊन त्यांची महिला आघाडी जे म्हणतो पथकाच्या वादकांची, ती महिला एकत्र येऊन त्या दहीहंडीची सुरुवात करतील. आणि दुसरी घोषणा, नेहमी आपण 10-11 लाख रुपयाचे बक्षीस आज इथे देतोय, प्रत्येक पथकला विनर होऊ नाही शकत ते, पण जे पथक सहभाग पण झाले त्या प्रत्येक पथकाला, वेदर ते विनर आहे नाहीये, पण जे पथक जिंकले नाही काही पारितोषिक, त्या प्रत्येक पथकाला पुनीत बालन ग्रुपकडनं 11,000 रुपये देण्यात आले. हा, वादकांना आवाहन करायची गरजच नाही. गणेश उत्सवात हे वादकच आमचे बॅकबोन आहे. त्यांच्या गजरशिवाय आगमन मिरवणूक सुरुवात होत नाही, विसर्जन मिरवणुकीची सुरुवात होत नाही. पण मी पुणेकरांना हे आव्हान देईल की सर्वात पुण्याचा गणेश उत्सव हे फक्त पुण्यात किंवा महाराष्ट्रापुरता नाही, देशापुरता नाही, हा परदेशात गेलाय, लोकल टू ग्लोबल झाला आहे. तर हे सगळे आपले पुणेकर जे आहेत ते सर्व पुणेकरांनी ह्या गणेश उत्सवात सहभाग व्हायला पाहिजे. कारण आज ब्राझीलमध्ये रिओ the कार्निवलमध्ये अख्खे ब्राझीलचे लोक सहभाग होऊन त्या कार्निवलला शोभा आणतात. तसंच त्याच धर्तीवर पुण्याचे पुणेकरांनी या गणेश उत्सवात सहभाग होऊन ब्राझीलसारखं जसं रिओ the carnival होतं तसंच गणेश उत्सव त्या कार्निवल सारखं करावी म्हणून मी सगळ्यांना मनापासून मी त्यांना आवाहन करेल की सगळ्या पुणेकरांनी या 10 दिवसाच्या गणेश उत्सवात सहभाग व्हावा.